दिनांक 13 फेब्रुवारी रोजी भोई समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा ITI corner ते शिवाजीनगर, वजिराबाद चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणार आहे. तरी या धडक मोर्चात भोई समाजातील बांधव, भगिनी, युवक, युवती यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं गाव लख्खा, देगलूर तालुका, नांदेड जिल्ह्यात मारुती सयाजी उस्केलवार बोलतो. भोई समाजतर्फे मोर्चाचं जे आमचे काही मागण्या आहेत, ते मागण्या बरंच दिवसापासून ह्यांच्याकडे प्रलंबित असल्यामुळं आम्ही सगळी भोई समाज मिळून मोर्चाचं नियोजन करून मोर्चा हे ITI कॉलेजपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत आणण्याचं नियोजन आम्ही सर्व भोई समाज मिळून ठरलेले आहे. तरी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त बांधवांनी, भोई समाजाने येऊन सहभागी होऊन मोर्चामध्ये शोभा आणावी. भविष्य काळामध्ये आपल्या समाजाचे न्याय मागण्यासाठी हक्कानं लढत आपण लढा देऊन आपली मागणी पूर्ण करून घ्यावा, अशी माझी देगलूर तालुक्यातील भोई समाजातर्फे मागणी आहे.
आम्ही देशाची व राज्याची व महाराष्ट्राची परिस्थिती पाहता आमचा समाज जागृत झाला असं म्हणण्याला मला काही माझी हरकत नाही. आज आम्ही एक महिन्यापासनं एक एक गाव, आता माझ्याकडे किनवट तालुक्यामध्ये आम्ही फिरलोत तर तळागाळातील लोकांपर्यंत आम्ही पोहोचलोत. आणि उद्या 13/2/2024 या रोजी आमच्या समाजाचा असा निश्चय झालेला आहे की आज भारत देश स्वतंत्र होऊन 75-76 वर्ष वंडाळली तरी आमची प्रगती नावाची कुठलीच बाजू नाही. आम्ही ज्या ज्या गावात फिरत होतो त्या त्यावेळी आमच्या समाजाची जे पहिलं नदीकाठीनं माशी धरून व्यवसाय, मत्स्य व्यवसाय करून उपजीविका होती, आज बी तेच व्यवस्था आज आहे. म्हणून आम्ही सर्वांनी एक ठराव, एकमुखी ठराव घेऊन सर्व आमच्या छोट्या छोट्या संघटना असतील, आमचा पक्ष समन्वय समिती असेल, भारतीय भोई समाज सेवा असेल, आमचे निर्बल निषाद पार्टी जिल्हाध्यक्ष मी आहे. आम्ही सर्वांनी मिळून आज उद्याचा मोर्चा फायनल करण्यासाठी गावागावात फिरून आम्ही लोकांना जनजागृत केली आहे आणि मला 101% माहीत आहे की आमचा समाज बिलकुल उद्याला हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये सामील होईल आणि हा मोर्चा दिशा आमच्या समाजाला नक्कीच निघेल आणि सापडेल अशी मी ग्वाही देतो. आणि माझ्या नांदेड जिल्ह्यातील तमाम भोई समाजाला, माझ्या भगिनीला आव्हान करतो, उद्याच्या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं हीच माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या समाजानं या जागी कुठलीच शंका कुशंका न करता या मेळाव्यामध्ये मोर्चामध्ये सामील व्हावं एवढीच आमची विनंती आहे.
नमस्कार, मी पांडुरंगराव माडगुलवार, राहणार मुखेड, जिल्हा नांदेड. हा आमचा मोर्चा अशा संदर्भात निघालेला आहे की काही आमच्या मागण्या आहेत. ते मागण्या अशा आहेत की आम्हाला STमध्ये आमचा समावेश केला पाहिजे. आम्ही पहिले OBC आहात आणि आमचे काही पहिले बांधव UPमध्ये, उत्तर प्रदेशामध्ये आमचे काही STमध्ये आलेले आहेत पहिलं, तर ते आम्हाला ST प वर्ग आम्हाला दिला पाहिजे, आमची हा मागणी आहे. त्यानंतर आम्हाला तालुका प्लस प्रत्येक ठिकाणी मच्छी मार्केटची एखादा जागा दिली पाहिजे मच्छी मार्केट बांधून, का की आमचे लोक असे अवस्थेमध्ये आहेत आता सध्याला की आम्हाला रस्त्यावरती मासे विकायची वेळ आहे, स्वतःचा मार्केट कुठंच नाही नांदेड जिल्ह्यामध्ये. तर शासनाला आमची ते एक मागणी आहे की मच्छी मार्केट आम्हाला बांधून दिलं पाहिजे. आणि त्यानंतर बाकी काही चिखलवाडीचा एक विषय आहे. त्या चिखलवाडीचा विषय असा आहे की आम्हाला ती चिखलवाडीचे जे भोई समाजाचे घरं आहेत ते आम्हाला सॉरी, ते पुनर्वसन झालं पाहिजे त्याचं. त्याच्यानंतर आमचे काही मागण्या अशा आहेत की आम्हाला ते KCCचे किसान कार्ड म्हणून एक योजना आलेली आहे गव्हर्नमेंटची. शासनानं आम्हाला अर्ज भरून दिल्याच्यानंतर बँकेपर्यंत डॉक्युमेंट पाठवते, पण बँक मॅनेजर काही देण्यास तयार होत नाहीत. किमान आमचे नांदेड जिल्ह्यामधून 15,000 लोकांना किसान क्रेडिट कार्डची योजनाचा लाभ भेटावा ह्यामुळं देखील आमची धडपड आहे. आणि त्याच्यानंतर जे आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आज जवळपास महिन्यापासून फिरत आहोत, लोकांना आवाहन करत आहोत की बाबा मोर्चामध्ये सहभागी व्हा, सगळे सामील व्हा, मोर्चाला प्रोत्साहन द्या. तर आम्हाला बी बऱ्याच दिवसापासून मोर्चामध्ये फिरते वेळेस लोकांचा पण प्रतिसाद चांगला मिळत आहे. आमची एकच विनंती आहे की उद्याच्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं लोक आले पाहिजे आणि सगळ्यांचं सहभाग राहिलं पाहिजे. हा मोर्चा साहेब कोणत्या पक्षाचा नसून हा मोर्चा सर्व भोई समाजाच्या वतीनं काढत आहोत. आम्हाला या पक्ष एकच पक्ष म्हणून नाही, याच्यामध्ये जे बी काही लोक पक्षाचे पदाधिकारी असतील तर ह्या समाजाच्या मोर्चामध्ये सगळे गट तट पक्ष वगैरे आपले बाजूला ठेवून सगळे लोक समाजाच्या कामासाठी समोर यावे ही माझी नम्र विनंती आहे. हा राहायला विषय आता वेळेचा, आम्ही 11 ते 11:30 वाजता आम्ही ITIला जमा होणार आहेत. ITIला जमा होऊन 11 11:30पासून आम्ही 11 11:30ला जमा होऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला 1 ते 1:30च्या अंदाजामध्ये कलेक्टर ऑफिसला आम्ही येणार आहोत. हा आमचा मोर्चाचा स्वरूप राहील.
उद्या दिनांक 13/2/2024 रोजी होणाऱ्या भोई समाजाच्या नांदेड जिल्ह्यातील सर्व भोई समाजातील तमाम भोई समाजांना आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक 13/2/24 रोजी भोई समाजाचा मोर्चाचं भव्य आयोजन करण्यात आले आहे. ITI चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय यावर उद्या मोर्चा निघणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व भोई समाज बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे हे मी आवाहन करतो.